चेन्नई कसोटीमध्ये England च्या पहिल्या डावात सर्वबाद चारशे सत्याहत्तर धावा England ला करता आल्या आहेत आणि याच्या प्रत्युत्तरामध्ये भारताची सुरुवात ही आश्वासक झाली आहे, कारण की दुसऱ्या दिवसाचा खेळ संपला त्यावेळी भारताची धावसंख्या ही बिनबाद सहासष्ट धावा इतकी आहे आणि पार्थिव पटेल आणि लोकेश राहुल हे दोघंही नाबाद आहेत. त्यामुळे सुरुवातीच्या दिवसा दिवसाच्या आजच्या सुरुवातीला England च्या दोन विकेट्सचा झटपट पडल्या. बेन स्टोक्स आणि जोस बटलर हे स्वस्तात तंबूत झाले दाखल झाले. मात्र दुसऱ्या बाजूला मोईन अली हा त्यांनी पहिल्या दिवशी शतकी कामगिरी केली, तो तग धरून मैदानामध्ये उभा होता. त्यांनी यावेळी एकशे सेहेचाळीस धावांचं योगदान दिलं. मोईन अली बाद झाल्यानंतर England चा डाव हा लवकर संपुष्टात येईल अशी आशा असतानाच England च्या रशीद अब्दुल रशीद आणि डॉसन यांनी आपल्या पदार्पणातच अर्धशतक सादर केले. या दोघांनीही आठव्या विकेटसाठी शतकी भागीदारी रचली. या दोघांच्या शतकी भागीदारीच्या जोरावरती England ला साडेचारशे धावांचा टप्पा पार करता आला आणि England ने आजच्या दिवसात तिसऱ्या सत्रापर्यंत टिच्चून मैदानामध्ये फलंदाजी केली. England ने सर्वबाद चारशे सत्याहत्तर धावा केल्या आणि शेवटच्या तिसऱ्या सत्रात भारताला शेवटचा दीड तास फलंदाजीसाठी मिळाला आणि यामध्ये भारताने आश्वासक सुरुवात केली आहे. भारताची सुरुवात ही चांगली झालेली असली तरी England ने दिलेले आव्हान हे कडवं आहे आणि ते आपण गाठणार का हे तिसऱ्या दिवसाच्या खेळावरती अवलंबून असेल. त्यामुळे कसोटीच्या तिसऱ्या दिवशी भारतीय फलंदाज कशी कामगिरी करणार याकडे सर्वांचं लक्ष असेल. या संदर्भातील ताज्या बातम्या आणि या सामन्याचे लाईव्ह अपडेट्स पाहण्यासाठी पाहत रहा Loksatta डॉट कॉम.